मंडळाधिकारी भिंगार यांच्यासमोर जबाब शिवाजीराव भानुदास कर्डिले वैवर्ष चौसष्ट धंदा शेती राहणार बुराण नगर तालुका नगर अधिकारी भिंगार यांच्यासमोर समक्ष जबाब लिहून देतो की माननीय उपविभागीय अधिकारी नगर भाग अहमदनगर यांच्याकडील आदर्श क्रमांक का, कार्या ऑब्लिक दोन ऑब्लिक जमीन ऑब्लिक एस आर ऑब्लिक सत्त्याण्णव दोन हजार सोळा अहमदनगर दिनांक तीन मार्च दोन हजार सोळा अन्वय मौजे नागर देवळे तालुका नगर येथील सिटी सर्वे नंबर एकशे बावीस ओब्लिक पाच अ पैकी मधील बारा हजार चौरस मीटर पैकी क्षेत्रात शेतघर या प्रयोजनासाठी बांधकाम परवानगी घेण्यात आलेली आहे त्यानुसार मी सदर सिटी सर्व्हेमध्ये शेतघराचं बांधकाम केलेलं आहे तसेच माननीय उपविभागीय अधिकारी भरत नगर अहमदनगर यांच्याकडील आदेश क्रमांक कावी दोन ऑब्लिक ए यन ए एस आर ऑब्लिक एकशे सो सहा ऑब्लिक दोन हजार सोळा अहमदनगर दिनांक तीस नऊ दोन हजार सोळा मोजे नागर देवले, तालुका नगर येथील सिटी सर्वे एकशे बावीस ओब्लिक पाच अ पैकीमधील चार हजार चौरस मीटर क्षेत्रास रहिवास करण्यासाठी अकृषिक परवानगी देण्यात आलेली आहे सदर चार हजार चौरस मीटर बिनशेती जागा सोडून मी माझ्या शेताच्या घराचं बांधकाम केलेलं आहे माननीय सहाय्यक संचालक नगर रचना अहमदनगर यांनी मंजूर केलेल्या रेखांकनाप्रमाणे शेतघराच्या तळमजल्याचं बांधकाम केलेलं आहे तथापि प्रत्यक्ष जागेवर पहिल्या मजल्याचं केलेल्या बांधकामाचं सुधारित बांधकामे नकाशे तयार करून उपविभागीय अधिकारी नगर अहमदनगर यांच्याकडे बांधकाम परवानगी मिळणेकामी प्रकरण सादर करणार आहे येणेप्रमाणे हा जबाब लिहून मी आज दिनांक सोळा सहा दोन हजार बावीस रोजी लिहून दिला सदरचा जबाब मी सांगितल्याप्रमाणे करण्यात आला असून तो खरा व बरोबर आहे सर्वत्र अतिक्रमण काढण्याची मोहीम ही शासनाद्वारे वेगवेगळ्या शासनाच्या वेग वेगवेगळ्या विभागांद्वारे चालू आहे ठीक आहे कायद्याप्रमाणे अतिक्रमण काढण्याला कोणाचा विरोध नाही परंतु मात्र हे अतिक्रमण काढत असताना काही ठराविक लोकांना न्याय काही ठराविक लोकांवर अन्याय देखील मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे खरं गोर गरिबांचे अतिक्रमण काढण्याच्या आधी या प्रशासनाने या जिल्ह्यातले जे धरदांडगे असतील पुढारे असतील आमदार खासदार असतील यांचे अतिक्रमण जर आधी काढले असते त्यांना जर व्यवस्थित त्या ठिकाणी जमीन दोस्त केले असते आणि नंतर बाकीच्यांवर केलं असतं तर खरं तो एक पथदर्शी उदाहरण नगर जिल्ह्याचं झालं असत माझ्याकडे एक जबाब आहे दोन हजार साधारणपणे तारीख दोन हजार साधारणपणे बावीस ची वगैरे दिसतीये याच्यामध्ये जबाब लिहून देणार शिवाजी बनुदास करडिले यांनी एक मंडला ह्यांना महसूल विभागाला एक जबाब लिहून दिलेला आहे त्यांचं स्वतःच जे घर आहे जिथं ते राहतात त्या घरासंदर्भात ते अनधिकृत बांधकाम असल्याची तक्रार होती त्या संदर्भात त्यांचा ज्यावेळेस पंचनामा झाला त्यावेळेस त्यांनी स्वतः लिहून दिलेला जबाब आज माझ्याकडे मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो हो त्यातलं फक्त शेवटचा पॅरेग्राफ चार पाच वेळी मी वाचतो पूर्ण वाजून आपला वेळ घेत नाही मान्य सहाय्यक संचालक नगर रचना अहमदनगर यांनी मंजूर केलेल्या रेखांकनाप्रमाणे शेतघराच्या तळमजल्याचे बांधकाम केलेले आहे त्यांचं जे शेतघर म्हणून फार्म हाऊस म्हणून जे सध्या तिथं राहतात त्याची जी काही बांधकाम परवानगी सहाय्यक संचालक टाउन प्लॅनिंग कडनं जे काय नकाशे लेआउट मंजूर केले होते त्यानुसार त्यांनी बोलले की शेतकऱ्याच्या तळ मजल्याचे त्यानुसार बांधकाम केलेले आहे तथापि प्रत्यक्ष जागेवर पहिल्या मजल्याचे म्हणजे फर्स्ट फ्लोर तळमजल्याच्या वरती जो वरचा मजला आहे पहिल्या मजल्याचे केलेल्या बांधकामाचे सुधारित बांधकाम नकाशे तयार करून मान्य उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत नगर यांच्याकडेच बांधकाम परवानगी मिळणे कामी प्रकरण सादर करणार आहे म्हणजे हे घर जवळपास दहा पंधरा वर्षापूर्वी बांधलेलं आहे दोन हजार बावीस मध्ये ते महोदय सांगतात की मी तळ मजला जो आहे हा अनियमित आहे पण वरच्या मजल्याचं बांधकाम तेच सांगतात की माझं अनधिकृत आहे त्याच्या बांधकाम परवानगीसाठी मी सादर केलेला आहे पण नाही म्हणत आहे सादर करणार आहे असं त्यांच्या जबाब ते लिहितात आणि हा दिनांक सोळा सहा बावीस रोजी मी हा जबाब देऊन दिला सदरचा जबाब मी सांगितल्याप्रमाणे टंकलिखित करण्यात आलो असून तो खरावा बरोबर आहे जबाब लिहून देणार शिवाजीराव बनदास करतो त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार त्या घराचं जे बांधकाम आहे ते बुरानगर आणि नागरदेवळे शिव रस्ता जो आहे या शिव रस्ता मध्ये देखील अतिक्रमण करून हे बांधकाम आहे हे माझ्या माहितीनुसार मला मिळालेली माहिती याची देखील प्रशासनानं खरं आधी चौकशी करावी नागर देवळे बुरानगर शिव रस्ता आहे तो बंद करून तिथं घराच्या शेडचं बांधकाम हे नाही त्याचं फार्म हाऊस मध्ये जे काय बांधकाम आहे या रस्त्यावर देखील झाल्याची माहिती माझ्याकडे आहे आणि मग जर या जिल्ह्यातले आमदार ज्यांच्याकडे तीन लाख लोकांचं जे प्रतिनिधित्व करतात अशांचं घर अनियमित आहे म्हणजे बांधकाम परवानगी नसताना बांधलेलं घर आहे ते पण दहा बारा वर्षापूर्वी त्यांनी जबाब लिहून दिलेलं आहे त्याचबरोबर ते घर जर रस्त्यामध्ये आहे तर खरं या बांधकामावरती प्रशासन का कारवाई करत नाही या जिल्ह्यातल्या मी तर म्हणतो सगळ्याच आमदार खासदार काय असतील असतील या लोकांचे खरं आधी अतिक्रमण पाडावेत आणि नंतर सर्वसामान्य आमचा पोटावरती हात हातावरती पोट असलेला गोरगरीब व्यावसायिक आहे त्यांच्याकडे नंतर यावं सुरुवात मात्र या सगळ्या अशा पुढाऱ्यांपासून लबाड पुढऱ्यांपासून खरं सुरुवात ही प्रशासनानं केली पाहिजे परंतु मात्र हे सध्याचं हे जिल्हा प्रशासन हे सगळ्या या पुढाऱ्यांच्या हातचं खरं घरकाम करणारे घरगडी आहेत त्यांच्या अशा प्रमाणे सध्या ते वागतायत त्या बुरानगर मध्ये देवीचे जे तुळजापूरच्या देवीचे भगत आहेत त्यांचं एक बांधकाम त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावून ते सगळं दीड कोटीचं बांधकाम पाडलं दीड कोटीचं वास्तविक पाहता मला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी बांधकाम परवानगीसाठी रितसर अर्ज केला त्या टाउन ने त्यांचे नकाशे सगळे व्यवस्थित ओके आहेत म्हणून पुढे महसूल विभाग अधिकाऱ्यांकडे पाठवले मंजुरी द्यायचं काम प्रांतांकडे असतं दोन वर्ष झाले प्रांतांकडे फाईल पडली ना रिजेक्ट केले ना मंजूर केले अशा वेळेस कायद्यानुसार नव्वद दिवसानंतर जर परवानगी दिली नाही तर ती दिलेली आहे असं ग्राह्य धरावं लागतं म्हणजे एका अर्थानं ते अधिकृत बांधकाम असताना देखील मोठा फौजपाठा लावून ते पाडलं आणि सर्वात दुःखाची खेदाची बाब म्हणजे देवीच्या प्रवेशद्वाराचं जे नाव होत कमान होती ती देखील त्यांनी त्या ठिकाणी पाडलेली आहे पण मात्र यांचं स्वतः लिहून दिलेलं बांधकाम आहे ते मात्र प्रशासन त्याला कुठलाही धक्का लावत नाही आणि म्हणून जिल्हा प्रशासनामध्ये खरंच धमक जर असेल खरंच तुम्हाला अतिक्रमण पाडायचे असतील सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पाडायचा असेल तर सुरुवात या जिल्ह्यातल्या सगळ्या आमदार खासदारांच्या अतिक्रमण तपासा त्यांच्या घराची बांधकाम नियमित आहेत नाही तर तपासा नंतर आमच्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी तिथं काय असेल तर कारवाईकडे पुढे जावं खरंच जर हे जिल्हा प्रशासनाकडे अधिकाऱ्यांकडे काहीतरी खरंच कायद्याचा कायदा पाळून जर ते काम करणार असेल तर यांची आधी बांधकाम पाडण्याची धमक दाखवावी उगाच बिचाऱ्यां बिचारा आमच्या सर्वसामान्य गोरगरीब ज्यांनी वर्षानुवर्ष मेहनत करून आज त्यांच्या उपजीविकेचं साधन आहे त्याच्यावरती कारवाई करण्या अगोदर या लोकांच्या बांधकामाला आधी खरं धक्का लावा नंतर इथं हे करावं आणि राहुरी नगरपालिकेचं देखील जे काय अतिक्रमण करायची कारवाईचं आमचा काही विरोध नाही ठीक आहे नियमाप्रमाणे काय असेल ते करा पण मात्र थोडीशी काहीतरी सहानुभूती थोडीशी माणुसकी बघून याच्यावरती करावं आणि एक न्याय एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय असं न करता सरसकट केलं असं तर आम्ही काय म्हंटलो असतो पण मात्र काही ठिकाणी तुम्ही काय करता काही ठिकाणी तोंड बघून करता की का काय हे कळत नाही आणि म्हणून थोडस सहानुभूतीपूर्वक सा त्या ठिकाणी विचार करून नगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई करावी हा देखील आमचं मागणी येत मिन प्लस न्यूज साठी मीनाश पटेकर राहुरी